नमस्कार, मी केतकी जोशी.
नमस्कार, मी विलास बडे. न्यूज 18 लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. केतकी, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रातल्या बळीराजावर एक अभूतपूर्व संकट कोसळलेलं आहे आणि या संकटाची झळ आता सर्वसामान्य माणसाला सुद्धा बसू लागलेली आहे आणि त्यातलंच एक महत्त्वाचं कारण म्हणजे कांद्याचे वाढलेले भरमसाठ भाव.
अगदी, आणि कांदा जो कांदा 40 रुपये किलो, 30 रुपये किलो, 50 रुपये किलो मिळत होता तो अक्षरशः शंभरी गाठलेली आहे या कांद्यानं. रोजच्या जेवणातला अत्यावश्यक असलेला हा कांदा आता सर्वसामान्यांच्या बजेटच्या आवाक्याबाहेर गेलेला आहे. कांद्याच्या उत्पादनात घट झाल्यानं किरकोळ बाजारात कांद्यानं शंभरी गाठली आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला मात्र मोठी झळ पोहोचतीये.
तर तिकडे शेतकरी सुद्धा पुरता बेजार आहे. अवकाळी पावसानं कांद्याचं मोठं नुकसान झालंय. कांद्यावरचं संकट ओळखून केंद्र सरकारनं कांद्याला आधीच निर्यात बंदी घातली, मात्र तरीही उत्पादनात मोठी आयात करण्याची वेळ खरं तर आलेली आहे. इजिप्त, इराक, तुर्कस्तान या सगळ्या देशांमधून भारतात कांदा दाखल होऊ लागलाय. त्यामुळे पुढच्या काही दिवसात कांद्याचे हे भाव कोसळण्याची सुद्धा शक्यता व्यक्त केली जाते.
अगदी, आणि 15 डिसेंबरपर्यंत कांद्यावरचे आयातीचे नियम शिथिल करण्यात आलेत आणि तसंच केंद्रानं साठवलेला कांदा सुद्धा बाजारात होईल. आपण अपेक्षा करूयात विलास की त्यामुळे दिवाळीला किंवा ऐन सणासुदीच्या दिवसांमध्ये तरी कांद्याचे भाव थोडेफार कमी होतील अशी आपण अपेक्षा करूयात.
हो.
पण सध्याचे जर भाव बघितले तर हे भाव सर्वसामान्यांना तर नक्कीच महागाचे आहेत, पण शेतकऱ्यांना ते भाव पुरते मिळत आहेत का हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मी थेट आपण जाऊयात स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी मुंबईहून आपल्या सोबत आहेत. स्वाती, आता तू कुठल्या मार्केटमध्ये आहेत आणि तिथे नेमके कांद्याचे भाव सध्या काय आहेत?
खरं तर केतकी, मी दादरच्या बाजारात गेले होते आणि दादरमध्ये साधारणतः 200 रुपये 2.5 किलो या दरानं मला कांदा दिसला, म्हणजे साधारणतः 80 रुपये किलो. आणि म्हणून म्हटलं की किरकोळ बाजारात काय बरं दर असावा. जरा मी तुम्हाला हे मार्केट दाखवते. विलेपार्लेचं मार्केट आहे. आता 4 वाजले, त्यामुळे बऱ्यापैकी गर्दी व्हायला लागली खरेदीसाठी. आणि आपण अशा एका ठिकाणी आहोत की जिकडे कांदा आणि बटाटा दोन्ही विकला जातोय. आपण आधी कांदा दाखवू आणि मग त्या व्यापाऱ्याकडे जाऊ दरासाठी. आपण बघतोय की हा कांदा किती मोठा असावा जरा. ओके, अंदाज येत असेल हा कांदा असा आहे. आणि आता आपण दराकडे जाऊया. कांदा किती रुपये किलो आहे?
100 रुपये.
बरं, 100 रुपये कधीपासून झाला?
2 दिवस झाले.
2 दिवस झाले. त्याच्या आधी किती रुपये किलो होता?
80 रुपये होता.
80 रुपये. सो 2 दिवसापासून अशा पद्धतीनं 100 रुपये किलोचा कांदा आणि तो किती मोठा आहे आपण दाखवलं. मी पुन्हा एकदा तुम्हाला विलेपार्लेचं हे मार्केट दाखवते की संध्याकाळ झाली आहे, लोक हळूहळू आता खरेदीसाठी येत आहेत. पण कांदा खरेदी करताना मात्र जो कांदा 5 किलो खरेदी केला जात होता तो मात्र 2.5 किलोच खरेदी केला जातोय, असं अनेक ठिकाणी केलं जातंय, जसं दादरमध्ये बघितलं आपण. आणि इतकंच काय की याआधी मी एका व्यापाऱ्याशी बोलले, त्याच्याकडनं पण हे जाणून घेतलं बरं, यांच्याकडे जाणून घेऊया. लोगों की खरीदारी में कुछ असर हुआ है?
बहुत असर हुआ.
कितना, कैसे?
अरे, 60% धंधा कम हो गया है.
अच्छा, मतलब अगर कोई 5 किलो खरीदता था, अब कितना खरीद रहा है?
जो वो 2 किलो 1 किलो ले जाता है, आधा हो गया मतलब.
तर एकूणच खरेदी जी आहे ती थेट अर्धी झालेली आहे असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. व्यापाऱ्यांचं जर नुकसान होत असेल तर ग्राहकांचं किती नुकसान होते आपण हा अंदाज लावूया, कारण लॉकडाऊनच्या या काळामध्ये अनेकांना नोकऱ्या नाही आहेत, अनेकांचं उत्पन्न अत्यंत कमी झालेलं आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये कांद्याच्या दरांनी एवढी उचल खाल्लेली आहे, गगनाला भाव भिडलेत आणि ते कुठेतरी कंट्रोल करण्यासाठी सरकारनं मध्यस्थी करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर या काळात शेतकऱ्यालाही दिलासा मिळणं गरजेचं आहे. केतकी,
पण स्वाती, नेमकं कारण काय आहे? कांदा इतक्या मोठ्या प्रमाणात उसळी का घेतोय?
हेच खरं तर महत्वाचं की कांदा उसळी का घेतो, पण त्याच्या आधी काही महिला आहेत, मला आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. कांद्याची दर बघितले का तुम्ही?
हो, बघितले.
हां,
मग कांदा एवढा महाग आहे, एकतर काम नाही काय नाही, एवढं सगळं महाग आहे तर कसं चालणार बोला. एक तर लॉकडाऊन आहे, त्यातनं मग आम्ही किती आणतो, पाव किलो अर्धा किलो आणून आणून गरीब लोक किती आणणार, तेवढाच आणणार ना मॅडम.
आता खरेदी केलंच नाही.
आता खरेदी केलाच नाही, जो आहे त्याच्यातच भागवतो. जोपर्यंत काम नाही धंदा नाही तोपर्यंत काय खाणार. आणि त्यातनं एवढी महागाई कसं चालणार, त्यातनं लॉकडाऊन बोला.
ही एका गृहिणीची कथा आहे आणि त्यामुळे आपण समजू शकतो की हे प्रतिनिधित्मक चित्र आहे की प्रतिकात्मक चित्र आहे, प्रतिनिधित्मक चित्र आहे की कशा पद्धतीनं गृहिणींचं जे काही बजेट असतं ते एकतर कमाई कमी आणि त्याच्यामध्ये असं कोलमडल्याशिवाय कसं राहणार बरं. त्यामुळे एकूणच आपल्याला बघायला मिळतंय, जसं आपण पुन्हा एकदा उल्लेख केला की आयात केलेला कांदा कदाचित उपलब्ध झाला तर दिलासा मिळू शकतो. आणि दुसरी गोष्ट की जो आताचा जो तयार होणारा जो नवा कांदा आतापर्यंत बाजारात आला असता तर कदाचित इतके दर वाढले नसते. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारनं खरं तर स्थानिक पातळीवर कुठे साठेबाजी होत असेल तर ते बघणं गरजेचं आहे, कारण या साठेबाजीमध्ये जर कुणाला फायदा होतो तो जो मोठा व्यापारी असतो, जे अडते असतात त्यांना अनेकदा फायदा होताना बघायला मिळतो. पण प्रत्यक्षात शेताच्या बांधावर कांदा पिकवणारा जो शेतकरी आहे त्याच्या खिशात मात्र दीड दमडी येत नाही. आणि साहजिकच आहे की इतके दर वाढल्यानं ग्राहकांनाही फार मोठा फटका बसतो. म्हणजे ग्राहकाला खरं तर वाटतं की अरे शेतकऱ्याचं तर भलं होत असेल, पण होतं मुळात उलटं.
अगदी स्वाती, या बघितलं, या भावना खूप बोलक्या आहेत, त्या नेमकेपणानं आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल धन्यवाद.
हो,
मूळ प्रश्न हाच आहे की आपण चढ्या दरानं कांदा विकत घेतोय पण शेतकऱ्यांपर्यंत तो पैसा पोहोचतोय का? त्यानंतर पुढची बातमी आहे साताऱ्याची.
निश्चितच.
साताऱ्यामधली ही महत्त्वाची बातमी आहे आणि कांद्याचा दर 70 ते 100 रुपये झाले, त्यामुळे सर्वसामान्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. पण याचा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होत नाहीये, तर मधल्यामध्ये दलाल फायदा कमवत आहेत.
अशाच पावसामुळे शेतीचं नुकसान झालंय, त्या दलालांकडून शेतकऱ्यांची कांद्याच्या दरासंदर्भात पिळवणूक होतीये. याविषयी विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी किरण मोहिते यांनी.
कांद्याचा दर हा 80 ते 100 रुपये किलो झालेला आहे. मात्र याचा जो फायदा आहे तो व्यापारी वर्गाला होत आहे. हा जो दर आहे तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही, शेतकऱ्यांवर याचा परिणाम होत आहे. आपल्यासोबत आता विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. साहेब, काय सांगाल की शेतकऱ्यांचं जे आहे ते नुकसान होत आहे, दर मिळत नाही कांद्याला, मात्र व्यापारी त्यांची लूट करतायत, काय सांगाल?
नाही, खरं आहे की दरवाढ झाल्यानंतर स्वाभाविकपणे शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळणं अपेक्षित आहे, कारण शेवटी शेतकरी हा कांदा पिकवतो म्हणून त्या ठिकाणी ग्राहकांपर्यंत पोचतो. परंतु दुर्दैवानं ना ग्राहकांना फायदा ना कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फायदा, कारण मधला जो दलाल आहे तो उत्पादन आणि विक्रीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नफा कमवत असतो. आणि म्हणून मला वाटतं सरकार, केंद्र सरकारने हा दलालांचा जो मधला गॅप आहे तो नीटपणे शेतकऱ्यांना कसा त्याचा लाभ मिळेल अशा प्रकारची काळजी घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि शेतकऱ्यांचा फायदा करत असताना सुद्धा त्या ठिकाणी ग्राहकांना सुद्धा, कारण शेवटी आज खरेदीदार आहे तेवढाच महत्त्वाचा आहे, जसा उत्पादक आपल्यासाठी महत्त्वाचा आहे तेवढाच ग्राहकही महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे ग्राहकालाही स्वस्त दरात कसा मिळेल याचं नीट त्या ठिकाणी एक टेक्नॉलॉजी त्या ठिकाणी करून हा जो दुरावा आहे तो नष्ट केला पाहिजे.
नक्कीच जो काय दलाल आहेत यांच्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान होत आहे आणि कुठंतरी सरकारनं या संदर्भात विचार करावा आणि डायरेक्ट शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा अशाच प्रकारची मागणी आता दरेकर साहेब करतायत. किरण मोहिते, News18 Lokmat, Satara.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्यात सर्वात मोठी बाजारपेठ समजली जाणारी एपीएमसी बाजारपेठ. खरं तर या एपीएमसी बाजारपेठेकडे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे.
त्यामुळे या एपीएमसी मधल्या कांद्याच्या बाजारपेठेला उतरती कळा लागली आहे. या बाजारपेठेत फक्त 50% कांद्याची आवक होतीये. उर्वरित कांदा शेतकरी थेट मुंबईत विक्रीला देत आहेत. त्यामुळे एपीएमसी बाजार समितीमध्ये कांद्याच्या या बाजारपेठेचं अस्तित्वच धोक्यात आलंय.
यावर्षी शेतकऱ्यांसमोर अनेक अडचणी आहेत. जरी आता आवक घटली असल्यामुळे शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळत आहेत, ते आता आपण बघू शकतो की नवी मुंबईतल्या एपीएमसी बाजारपेठेमध्ये मी आता एपीएमसी बाजारपेठेमध्ये हा जो कांदा आलेला आहे, हा कांदा सध्या जर आपण त्याची परिस्थिती पाहिली की ह्या कांद्याला आता भाव चांगला मिळतोय, शेतकऱ्यांच्या पदरात दोन पैसे जास्त मिळत आहेत. हे जरी असले तरी पण अनेक शेतकऱ्यांचा माल हा शेतातच सडला गेलेला आहे. काही जणांचा कांदा हा चाळीमध्ये सडला गेला, त्यामुळे अनेकांना आर्थिक अडचण ह्या शेतकऱ्यांच्या समोर उभी राहिली आहे. पण आणखीन एक सगळ्यात मोठी अडचण आता ह्या एपीएमसी बाजारपेठेमध्ये आहे. म्हणजे नक्कीच आपण पाहिलं की एपीएमसीच्या बाजारपेठेमध्ये सरासरी आतापर्यंत 100 ते 125 गाड्या ह्या एपीएमसीच्या बाजारपेठेमध्ये येत असतात, परंतु सध्याची परिस्थिती पाहिली तर आता ह्या एपीएमसी बाजारमध्ये 50 ते 60 गाड्या फक्त आवक होते. संपूर्ण पावसाळ्यामधली हीच परिस्थिती आहे. याला कारण एक सगळ्यात महत्त्वाचं आहे की 50% आवक जी कमी झाली आहे, याला कारण आहे की शेतकऱ्यांनी सध्या एपीएमसीच्या बाजारपेठेकडे पाठ फिरवलेली आहे. एपीएमसीमधले जे शेतकरी जे माल घेऊन येणार होते ते माल आता एक तर जुन्नर, ओतूर किंवा नाशिक या बाजारपेठेमध्ये विकला जातो किंवा थेट मुंबईमध्ये जातो. APMC मध्ये येणारा 50% गाड्या ह्या थेट मुंबईमध्ये विकल्या जात असल्यामुळे त्याचा परिणाम APMC वरती झालेला आहे. काय सांगाल की सगळ्यात मोठी बाजारपेठ मात्र आज तिची परिस्थिती खूपच बिकट झाली आहे.
याच्यामध्ये परिस्थिती इतकी भयान झालेली आहे नियमनमुक्तीमुळे. जो केंद्र सरकारचा कायदा आणि 2015ला जो राज्य सरकारने नियमनमुक्ती केली भाजी, फळ आणि कांदा बटाटा, या सगळ्या गोष्टीमुळे आज जर तुम्ही बघाल, एकतर कोविडची महाभयान परिस्थिती आणि या महाभयान परिस्थितीमध्ये आता फक्त आमच्या मार्केटला 50 ते 60 ते 70 गाडीची आवक शिल्लक राहिली. याचं मूळ कारण म्हणजे डायरेक्ट जे व्यापारी आहेत ते व्यापारी मुंबईमध्ये असेल किंवा ठाण्यामध्ये असेल, डायरेक्ट माल घेऊन जातात आणि तिथे माल विकतात, हे मूळ कारण आहे.
APMC मध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या पैशाचा जो कांद्याचा मोबदला आहे तो मोबदला मिळण्याची हमी आहे किंवा APMC बाजारपेठेत ही हमी घेते, जर व्यापाऱ्यांनी पैसे नाही दिले हा मुंबईत माल जातो याची हमी शेतकऱ्यांना आहे का?
100% नाही. जो जो व्यापारी माल मुंबईमध्ये घेऊन जातो त्याची शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची हमी नाही. शेतकऱ्याला ते सुरुवातीला थोडे थोडे पैसे देतात, आम्हीच दाखवतात, सुरुवातीला 2-3 वेळा पैसे देतात. असे करोडो रुपयाच्या कंप्लेंट्स आजपर्यंत तुम्ही जर बघितलं, नाशिक जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, या भागातल्या कंप्लेंट्स आहेत शासनाकडं का शेतकऱ्यांचे पैसे व्यापाऱ्यांनी बुडवलेले आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिस बाबरसह विनय म्हात्रे, News18 Lokmat, Navi Mumbai.
तर दुसरीकडे देशभरामध्ये कांद्याची राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेल्या नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकरी आणि व्यापाऱ्यांना या दरवाढीबद्दल नेमकं काय वाटतंय ते आपण बघूयात.
नाशिक जिल्ह्यात फार कमी भाव आहे. काय भाव मिळतोय शेतकऱ्यांना आणि त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घ्या. माझ्यासोबत काही शेतकरी पण आहे. काय म्हणाल, हा जो भाव वाढलेला आहे याविषयी तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय?
कांदा 100 पार गेला, 120 रुपये किलो झाला. परंतु ॲक्च्युली तुम्ही बाजार समितीमध्ये येऊन बघा की बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचा माल काय भाव जातो. आज 6200 रुपये मार्केट निघालं क्विंटलला आणि एखादा नग जातो 6200 रुपये, परंतु बाकीचा माल हा 5 ते 6 हजाराच्या आतच असतो. आणि मग जर समजा 50 आणि 60 रुपये किलो जर बाजार समितीमध्ये आम्ही 100 रुपये विकतो कोण, मग यामध्ये कोण पैसे हे करत आहे? आणि व्यापाऱ्यांना पण माहिती आहे, म्हणजे व्यापारी काय भावाने माल खरेदी करतात, किती माल खरेदी करतात हे त्यांनाही माहिती आहे. परंतु ज्या बातम्या येत आहेत त्यामुळं आज जी 100 रुपये लगेच आयात निर्बंध लगेच हटवून टाकले. आता तो जर कांदा भारतामध्ये आला आयात केलेला तर शेतकऱ्यांना इथं काय भेटणार आहे? मग भारतातले शेतकरी जो कांदा उत्पादक शेतकरी आज जो मेटाकुटी झालेला आहे, नैसर्गिक आपत्ती त्याच्यावर कोसळलेली आहे आणि जो माल त्यांनी साठवलेला आहे त्याच्यातला 50% माल डॅमेज झालेला आहे.
तुम्हाला काय वाटतं, आत्ता हे जे भाव मिळतं आहे तर हे परवडतं आहे का, किती खर्च येतो?
तसा जर विचार केला तर आज म्हणजे दसऱ्याचा पिरियड आलेला आहे. इतक्या दिवसापर्यंत कांदा साठवणूक केल्यानंतर 100% पैकी फक्त साधारणतः 40 ते 50% कांदा राहिलेला आहे. अक्षरशः 50% कांदा हा खराब झालेला आहे. आणि आज आपण जर म्हणताय 100 रुपये क्विंटलच्या आपल्या 100 रुपये किलोच्या पुढे बाजारभाव निघालेले, परंतु प्रत्यक्षात परिस्थिती बघता आज मार्केट कमिटीत समजा आमच्या मनमाड मार्केट कमिटीत आहे 6500च्या आसपास जर मार्केट असलं तर समजा सरासरी जर विचार केला तर तो 5000 ते 6000च्या आतच भाव मिळतोय शेतकऱ्यांना.
मग शेतकऱ्यांना परवडतोय का आता हे?
नाही परवडते. इतक्या दिवस जर कांदा ठेवलेला आहे, 100 क्विंटल कांदा साठवलेला आहे आणि त्यापैकी जर 50च क्विंटल विकायची वेळ येत आहे शेतकऱ्यांवर, तर सरासरी जर विचार केला तर नाही परवडते.
माझ्यासोबत व्यापारी पण आहे जे कांदा निर्यात करतात, त्यांच्याकडून जाणून घ्या की हे भाव का वाढलेले आहे आणि काय म्हणाल तुम्ही हे भाव जे वाढलेले आहे याच्याविषयी.
नैसर्गिक जे पाऊस फार वेळ चालला आहे त्याच्यामुळे नवीन येणारं जे पीक होतं ते खराब झालं आहे आणि मागणी जी आहे तीच आहे आणि नवीन पीक अजून अवेलेबल झालेलं नाही मार्केट कमिटीमध्ये, बाजारात. त्यामुळे कांद्याचं मागणी वाढली आहे आणि त्या हिशोबाने पुरवठा कमी आहे, त्यामुळे भाव वाढलेले आहे.
नाही, पण एक बाजार समित्यांमध्ये जो भाव आहे तो 60 रुपये इथे आहे आणि मोठ्या शहरात जो 100 रुपये, 125 रुपये, याला काय कोण भाव वाढवतोय याच्यात?
मोठ्या शहरात जिथं 100-120 रुपये भाव असा आमच्या तर अजूनपर्यंत ज्ञानात नाही आहे, पण ज्या ठिकाणी अशा भावाने माल विकत असेल त्या ठिकाणी चौकशी करायला पाहिजे. एवढे भाव आमच्या हिशोबाने कुठेच नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रात नाही, पूर्ण भारतात कुठेच हे भाव नाही.
तेव्हा ही विचित्र परिस्थिती आहे. शेतकरी म्हणतोय की आम्हाला पैसे मिळत नाहीयेत आणि ग्राहकांना मात्र 100च्या खाली कांदा मिळत नाहीये. तर या कांद्यानं शेतकरी आणि ग्राहक दोघांचाही बांधा केलाय.
अगदी. आणि आणखी काही व्यथा आपण शेतकऱ्यांच्या जाणून घेणार आहोत. ग्राहकांचं नेमकं काय म्हणणं आहे, वास्तव काय आहे ते देखील आम्ही तुम्हाला या वृत्तमालिकेतून दाखवत राहणार आहोत, पण एका ब्रेकनंतर.
ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. News18 लोकमतवर आपण ही खास मोहीम घेतोय ज्यामध्ये सर्वसामान्य ग्राहकांना आणि तिकडे शेतकऱ्यांना सुद्धा कांद्यानं रडवायला सुरुवात केलेली आहे. 100च्या घरात कांदा पोहोचलाय.
अगदी. आणि कुठलंही शहर असू देत, पुणे मुंबई असू देत किंवा अगदी जिथे कांदा पिकतो तिथलं नाशिक असू देत, हे महागलेले भाव सगळ्यांनाच खूप खरोखर त्रस्त करतायत. आणि नाशिकच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं काय नेमकं म्हणणं आहे ते जाणून घेतलं आमच्या प्रतिनिधींनी.
80 रुपयाने सुद्धा शेतकऱ्यांचा माल बाजार समितीमध्ये खरेदी करण्यात आलेला आहे. काही जणांचा जागेवर सुद्धा खरेदी करण्यात आलेला आहे. जर का परदेशातून आलेला कांदा जर का 40-50 रुपयामध्ये उपलब्ध होत असेल तर मग याचा फटका हा स्थानिक शेतकऱ्यांना नक्कीच बसणार. आवश्यकता आहे केंद्र सरकारचं धोरण, तितकीच आवश्यकता आहे राज्य सरकारचा सुद्धा या सगळ्या विषयाचं योग्य ते नियोजन करण्याची, तरच शेतकऱ्यांना याचा खरा फायदा मिळेल. नाहीतर फक्त ग्राहक ओरडत राहतील की कांदा महागला, कांदा 100 पार केली, पण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना खरोखर फायदा मिळावा याकरता सरकारी हस्तक्षेपाची नितांत आवश्यकता आहे. परिस्थिती कोणती असो चांगलेच असतो. तुम्हाला काय वाटतं की म्हणजे की हा सगळा इम्पोर्ट केलेला माल इथे दाखल झालाय, याचा परिणाम कसा होणार आपल्या शेतकऱ्यांवर?
काय होतं, बाजारामध्ये जेव्हा माल आला तर मागणीनुसार जशी मागणी असते त्याप्रमाणे बाजारभाव ठरले जातात. आज गेल्या 2 दिवसापूर्वी जर बघितलं आपण तर 6,000 ते 7,000पर्यंत बाजारभाव गेलेले होते. शेतकऱ्याला पण त्याचा चांगला फायदा होता, व्यापाऱ्यांनी त्या भावाने माल खरेदी करून ठेवलेले होते. परंतु आज जो बाहेरचा माल येणार आहे तो मार्केटमध्ये येऊन 38 ते 40 रुपये येऊन पडणार आहे बाहेरचा माल. तो बाजारामध्ये 38-40 आल्यानंतर आमचे जे माल खरेदी केलेले आम्ही गेल्या 2-4 दिवसापूर्वी 60, 70, 80 रुपयांनी जे माल घेतलेले ते आम्ही काय भाव विकणार आहे? तर त्याच्यामुळे निश्चितच व्यापाऱ्याला घाटा होणार आहे आणि त्याचा परिणाम आमच्या खरेदीवर होऊन आज शेतकऱ्याच्या मालावर परिणाम झाला. आज बाजार समितीमध्ये जे माल आले किंवा जे इथून पुढे येणार आहे तर ते कमी भावातच विकले जातील.
परदेशातनं ज्यावेळेस कांदा येतो त्यावेळेस ज्यावेळेस म्हणजे की एक्सपोर्ट करायची मागणी असताना सुद्धा जर का इम्पोर्ट होत असेल तर याचा परिणाम होतोच नक्की. आपल्या इथल्या कांद्यामध्ये नेमकी प्रतवारीमध्ये अडचण आहे का, काही अडचण आहे का? काय सांगाल दादा की आता इजिप्त, इराण, तुर्कस्तान इथला कांदा आपल्या देशामध्ये आलाय, आपल्या इथला कांदा तुमचा एकदम सकस, किती फरक पडणार, आणखीन किती परिणाम पडतोय वाटतं तुम्हाला?
हो, परिणाम होणारच.
कसा?
तिकडचा माल बाहेर आल्यानंतर इथं परिणाम होणारच. आजच बघा, कमी कमी 10,000 ते 1500 रुपयांनी डाऊन झाले.
आपण बघतोय कांदा उत्पादक शेतकऱ्यांना खरोखर खूप मोठी चिंता याच्या पुढची सुद्धा आहे की याच्या पुढे जेव्हा कांदा बाजारात येईल तेव्हा नेमकी त्यांना कशी किंमत मिळणार आहे आणि आत्ताची सुद्धा चिंता अर्थातच आहे, कारण त्यांना सुद्धा दोन पैसे मिळणं गरजेचं आहे.
हो,
आपण यानंतरही आणखी बरंच काही याबद्दलचं जाणून घेणार आहोत. या विशेष वृत्तमालिकेमध्ये कांद्याचे भाव, शेतकऱ्यांची व्यथा आणि ग्राहकांच्या प्रतिक्रिया सगळं आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, पण एका ब्रेकनंतर.
ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. न्यूज 18 लोकमतवर आपण बघतोय आज दिवसभर कांद्यानं शंभरी गाठलेली आहे आणि या कांद्यामुळे वांदा झालाय शेतकऱ्यांचा आणि ग्राहकांचा. या सगळ्याबद्दल अधिक बोलण्यासाठी आता आपल्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समिती दौंडचे दत्ता पाचपुते आपल्यासोबत आहेत अध्यक्ष. दत्ताजी, स्वागत आहे तुमचं न्यूज 18 लोकमतमध्ये. आज जी अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्या मागची कारणं नेमकी काय आहे?
नमस्ते. अवकाळीमुळं कांद्या म्हणजे समजा एक वखारीत कांदा टाकलेला 50% खराब झालेला आहे आणि आजच्या मार्केटमध्ये 500 पिशवी जर वखारीत टाकली असेल तर 200 225 माल निघतोय.
बर
आणि 4 दिवसापूर्वी मागच्या शनिवारी बाजार 120 रुपयापर्यंत होता. आज या दिवशी 2 बाजार समितीत बाजार सुरू झाले. आज 60 रुपये बाजार निघाले 10 किलोचे. 1 किलोला 60 रुपये मार्केट मिळाले. ह्या आयात शुल्कामुळे शेतकरी आज परत भरडला गेलाय.
बर, पण बरोबर आहे, नुकसान झालं शेतकऱ्यांचं त्यामुळे भाव वाढले. मुद्दा हा आहे की आता बाहेरच्या देशातून जो कांदा येणार आहे त्याच्यानंतर हे भाव नियंत्रित होतील, खाली येतील, काय परिस्थिती राहील?
बाहेर आजच मार्केट हे कमी झाले. आज 2 बाजार समितीत किलोला 60 रुपये बाजारभाव मिळाला आणि 1-2 महिन्यानंतर आता कांदे बाजारमध्ये येणार. सरकार घाई करत आहे. शेतकरी एकतर अतोनात कांद्याचं नुकसान झाले. आज परत अशी परिस्थिती, कांद्याचे ब्याचा बाजार किलोला 6,000 ते 7,000 रुपये, पूर्ण ब्याचा बी सुद्धा संपलेले शेतकऱ्यांचं.
हा,
प्रचंड खर्च करून आज कांदा 60 रुपये जरी शेतकऱ्याला आज मार्केटमध्ये बाजार मिळाला तरी तो त्याला परवडत नाही.
बर,
पण म्हणजे दत्ताजी, आता जे भाव वाढलेले आहेत ते भाव साधारणपणे कसे किती दिवस असेच राहण्याची शक्यता आहे?
2 ते 2.5 महिन्यापर्यंत बाजार कमी होतील. 2 महिन्यात हळीव कांदा बाजारात येईल तो, ज्यांचा थोडा थोडा ज्यांचं समजा या जिथं हे जे रान येतं निपळायचे रानं किंवा म्हणतो आपण जे माळ रान येतं तिथला थोडा थोडा कांदा मार्केटमध्ये येणार आहे 1 महिना 1.5 महिन्यात.
हां, बर, काय अपेक्षा आहे तुम्हाला सरकारकडून?
सरकारने आयात शुल्क नव्हतं हे केलं पाहिजे होतं. आज ते एक तर शेतकरी सगळं ह्याच्यातून भरडलाय पूर्ण नोटाबंदीत, ह्याच्यातून आज बाजार समितीच्या सगळ्यातून पूर्ण कोलमडलेला शेतकरी कसं तरी आज थोडा थोडा कांदा ठेवता तो बाजारात तो मार्केटमध्ये काढत होता. आता ते आज परत बाजार कमी झाले म्हणजे शेतकरी परत उद्ध्वस्तच होतोय.
नक्कीच, खरं तर सरकारची सुद्धा तारेवरची कसरत आहे. एका बाजूला शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, दुसऱ्या बाजूला आमच्या डोळ्यात कांदा पाणी आणतोय. मग सरकार या सगळ्याबद्दल नेमकी काय भूमिका घेतं ही तारेवरची कसरत असणार आहे. धन्यवाद, तुम्ही ही सगळी सविस्तर प्रतिक्रिया आम्हाला दिलात.
अर्थातच आणि विलास, यानंतर सुद्धा आपण याच बद्दलचे सगळे पैलू बघत राहणार आहोत आपल्या विशेष वृत्तमालिकेत. पण एका ब्रेकची वेळ झाली, ब्रेकनंतर परत भेटूयात. ही विशेष वृत्तमालिका विलास आपण करतोय कारण कांद्याचे प्रचंड वाढलेले भाव आणि त्याचा सर्वसामान्यांना बसणारा फटका हे आपण दाखवतोय आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे सुद्धा आपण पोहोचवतोय. मुंबईत काय परिस्थिती आहे बघूयात. दादरच्या घाऊक बाजारामध्ये कांद्याचे दर भरपूर वाढलेले आहेत. 200 रुपये 2.5 किलो म्हणजे 80 रुपये इतक्या चढ्या दरानं ग्राहकाला कांदा खरेदी करावा लागतोय. विचार करा की किरकोळ बाजारात हा कांदा किती रुपये किलो दरानं विकला जात असेल. दादरच्या बाजारातून याच कांद्याच्या दराचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी.
कांदा सर्वसामान्य रडवतो तो कापल्यानंतर नाही तर आता किमतीनेच खरं तर सर्वसामान्य रडतोय. ही परिस्थिती आहे सगळ्याच मार्केटमध्ये. आणि आता दादरमधली आपण दृश्य बघतोय की दादरमध्ये जो सगळ्यात चांगला कांदा बघायला मिळतो तो 200 रुपये किलोचा कांदा मिळतोय, 200 रुपये 2.5 किलो कांदा मिळतोय. याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की 80 रुपये किलोनं कांदा इथे विकला जातोय. एकतर लॉकडाऊन आणि लॉकडाऊनच्या या काळामध्ये अनेकांच्या कमाईवर अनेक निर्बंध आले, अनेकांची कमाई कमी झाली किंवा अगदीच 0 रुपये कमवले. पण आता मात्र लॉकडाऊन जसजसा खरं तर संपतोय तसतसं भाज्यांचे दर आणि आता कांद्याचे दर वाढतात. आपण पाहतो की अनेक गृहिणी आणि अनेक जण खरेदी करतानाची दृश्य आहेत. एका गृहिणीकडनं, एका महिलाकडनं जाणून घेऊया आपण की तुम्ही कांदे खरेदी करताय, तर मला सांगा की सगळीकडे तुम्ही दर काढले असतीलच, बरोबर? किती रुपये किंवा किलो किंवा कसा मिळाला कांदा?
हा, 170, 180, 200, 250 बी किलो, 250 रुपये 2.5 किलो बी आहे. हा, खूप नाही घेतले मी.
अच्छा, मग तुम्ही घेतलाय का कांदा?
<laughs> नाही घेतले तर अजून परत मी पुढे शोधते.
अच्छा अच्छा,
हा, या खूपच महाग आहे कांदे हो.
बरं बरं, जरा थांबा. कांदा तुम्ही घेतलाय, मला फक्त सांगा की साधारणतः कांदा किती लागतो आणि आता तुम्ही किती घेतलाय?
कांदा आता प्रमाणाच्या बाहेरच लागतो आपल्याला खायला, त्याच्यामुळे मी जवळजवळ 6 किलो कांदा घेतला आहे.
हा हा, अच्छा, आणि किती रुपये किलोने मिळाला?
200 रुपये 2.5 किलो.
2.5 किलो. अगदी दादरच्या या मार्केटमध्ये आपण बघतो की किलोनं नाही की अशा पद्धतीनं 2.5 किलोचे दर असतात. 2.5 किलो, 5 किलो, या 2.5 किलोच्या पटीने तुम्हाला खरेदी करावी लागते. अगदी आता बघा, हा छोटासा कांदा हा आहे, म्हणजे माझी जर चिमूट बघाल तर यावर लक्षात येतं की इतका छोटा कांदा आहे आणि या कांद्याची किंमत आहे म्हणजे 64 रुपये. बरं, इथले व्यापारी आहेत, आपण व्यापाऱ्यांकडनं जाणून घेऊया.
इथे आम्ही तर रिटेलला 200 रुपये 2.5 किलो आणि 160 रुपये 2.5 किलो विकतोय कांदा.
अच्छा, लोकांचा प्रतिसाद बरा आहे, म्हणजे घेतात का, खरेदी करतात का की कमी घेतात?
जे 10 किलो घेणार ते 2.5 किलो घेत आहे, कमी घेतात लोक.
हा,
परवडत नाही लोकांना पण, परवडत नाही ना, आणि आम्हाला पण परवडत नाही. जास्त दर वाढले की आमचं सेल कमी होतोय ना.
बरं, गेल्या किती दिवसात हे हळूहळू दर वाढायला लागले?
8 दिवस तसे 15 दिवसापूर्वी वाढतच चालले, पण जास्त दर वाढले ते 4 दिवसामध्ये वाढले, ह्या आठवड्यामध्ये वाढले.
म्हणजे किती रुपये किलो होता या आधी 4 दिवसांपूर्वी?
4 दिवसापूर्वी 160, 160, 120 रुपये पर्यंत होता 2.5 किलो.
आता काय आवश्यकतानुसार जिथे आवश्यक आहे घरामध्ये तेवढाच आपण कांदा घेतो. पूर्वी कसं आपण गरजेनुसार जास्त वाढवून, कारण का भाजी रुचकर बनवण्यासाठी जास्त कांद्याचा वापर सडळ असते, तसं आता होत नाही. जितका आवश्यक आहे तेवढाच कांदा वापरून आपण दिवस पुढे पुढे ढकलतो. कारण ही लॉकडाऊनची परिस्थिती आहे, लोकांकडे पैसे नाही आहेत.
स्वप्नील धुरीसह स्वाती लोखंडे, News18 Lokmat, Dadar.
तर राज्यातल्या कानाकोपऱ्यात जाऊन तिथल्या शेतकऱ्यांशी बोलण्याचा सुद्धा News18 लोकमतच्या माध्यमातून प्रयत्न आहे. त्यांचा आवाज पोहोचवणं आणि त्याचबरोबर राज्यातला जो सर्वसामान्य ग्राहक आहे त्याची सुद्धा विवंचना मांडण्याचा News18 लोकमतच्या माध्यमातून हा प्रयत्न होता.
अगदी, आणि या विशेष वृत्तमालिकेमध्ये असंच सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य ग्राहकांचा आवाज आम्ही तुमच्यापर्यंत यानंतरही पोहोचवत राहणार आहोत. पण सध्या आपण इथेच थांबतोय. पहा फक्त News18 Lokmat.